करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, आठ जुलै दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचा स्मृती. माझी काया वाचा गेली खरे, परंतु मी आहे जगदाकारे. या समर्थांच्या दासबोधातून प्रत्यक्षपणे आत्तापर्यंत निरूपणातून आपल्याला आयुष्यभर शिक्षण, आरोग्य, समाज प्रबोधन, व्यसन मुक्ती या क्षेत्रामध्ये निरळसपणे आपल्याला कार्य पाहायला मिळाले. ज्याप्रमाणे आपलं आरोग्य कशा प्रकारे ज्याप्रमाणे पाहायला जर गेलो, आजचा दिवस महत्त्वाचा. आज खूप मोठ्या प्रमाणात आपण पाहायला गेलो तर अध्यात्माचे धडे देऊन तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी प्रत्येक व्यक्तीला योग्य दिशा दाखवली, मार्गदर्शन केलेलं आहे. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, अज्ञान या सर्व प्रकारे समस्यांचं निराकरण केलेलं आहे. लाखो भक्तांना परमार्थाकडे वळण्याचा मार्ग दाखवला. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे अज्ञान आपल्यामध्ये पसरलेलं आहे. अज्ञान का? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कारण सर्वजण आपल्या आजूबाजूची लोकंसुद्धा ज्ञान देणारे आहेत, परंतु आपल्या अंतरीमध्ये असणारा जो अज्ञान आहे तो बाजूला सारायचा आहे. ते सर्व श्रवण आपल्याला प्रत्यक्षात दासबोधातून घडलेलं आहे. कारण या बोधातून प्रत्यक्षपणे दास घडावा यासाठी ही शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे.
ज्याप्रमाणे आपण शिकत आहोत, आपण शिकलेलो नाहीये. आपल्या पाठीवर ज्याप्रमाणे आपण ड्रायव्हिंग करत असताना, कार चालवत असताना, गाडी चालवत असताना बघा यल लिहितो की नाही, म्हणजे काय, लर्निंग करत आहे, शिकत आहे. तसाच आपल्या पाठीवर बघा थाप असली पाहिजे, आपण शिकत आहोत, शिकलेले आहोत. जर आपण बोलून गेलो तर लोक आपल्याला चुना लावतील. कारण अंधश्रद्धा अजूनपर्यंत आपण काय करत आहोत, अंधश्रद्धावर विश्वास ठेवत आहोत. परंतु जर आपण पाहायला गेलो ना, अध्यात्माचे धडे देत असताना तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेबांनी शेकडो खेडी गावे असतील, शहरी असतील, वनवासी भाग, आदिवासी भाग यांना सुद्धा व्यसनमुक्तीचा भाग दाखवला. कारण का, आजकाल जर पाहायला गेलो तर लोक मनुष्यदेह व्यसनामध्ये अडकलेली आहेत. या व्यसनातून मुक्त व्हायचंय. एक वटवृक्ष, त्याचप्रमाणे आपला देह संपूर्णपणे या व्यसनामध्ये अडकलेला आहे. पहिला भाग अज्ञानाचा दाखवला, दुसरा भाग व्यसनाचा दाखवला, कारण ही आजची खरी परिस्थिती आहे. अहो, एवढा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे व्यसनामध्ये अडकलेला देह आपली कडी दरवाजाची वाजवायच्या बघा प्रत्यक्षपणे ऐवजी दुसऱ्यांची कडी वाजवतोय. एवढी शुद्ध नाहीये, एवढा व्यसनामध्ये अडकलाय देह. बोलायला गेलो तर समर्थ म्हणाले राग येईल, क्रोध उभा राहील, विषय वासना आहेत. आपला देह संपूर्णपणे विषय वासनेमध्ये अडकलेला आहे. मग ही शिकवण आपल्याला नानासाहेबांनी दिली, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो या विषय वासनेतून आपल्याला मुक्त व्हायचं आहे, या व्यसनातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आपल्याला जी संगत प्राप्त झालेली आहे ती संगत कोणती आहे ते प्रथमतः आपण पाहिलं पाहिजे.
बरोबर की नाही? आपल्यामधला अज्ञान, जसं बघा अज्ञान म्हणजे काय तर अंधार. दिवस उजाडताच जी रात्र असते ती निघून जाते, काळोख असतो तो निघून जातो. मग तसंच एक ज्योत पेटून प्रत्यक्षपणे अज्ञानाचा अंधकार दूर करण्याचं सामर्थ्य डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी केलं. या संतांच्या वाङ्मयाच्या आधारावर शिकवण देऊन त्यांनी जनजागृती केली. सामाजिक आणि देशाच्या ऋणांची जाणीव करून देत असताना नेहमी ते म्हणत असायचे, अजूनपर्यंत म्हणतायत, देशाने मला काय दिलं यापेक्षा मी देशाला काय देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आपण जन्माला जन्माला येताना काही घेऊन आलो का हो? रिकाम्या हाताने आलेलो आहोत, परंतु रिकाम्या हातानेच जाणार आहोत. मग काय घेऊन यायचंय आणि काय देऊन जायचंय? अहो, जन्माला येताना प्रत्येक जण डोक्यावर कर्ज घेऊन आलेला आहे. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, ही ऋणं आपल्याला फेडायची आहेत. बरोबर की नाही? म्हणजेच प्रत्यक्षात मी देशाला काय दिलेलं आहे? स्वच्छता मोहीम का सांगितली? अहो, आजार पण काही कमी आहेत? अहो नाही नाही, ते आजार प्रत्यक्ष पाहायला मिळत आहेत. आजार पण कोणाला सांगून येत नाही, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो असे आजार येऊन थांबलीत की लाखो करोडो रुपये खर्च होत आहेत. मग प्रत्यक्षात आपण आपल्यामुळे आपण स्वतःहून आजारपण आणत असतो. आपल्या आजूबाजूचा आपण कचरा साफ करत नाही. अहो, आपल्या अवतीभोवतीचा जरी कचरा साफ केला ना तरी बघा चार लोक आपल्याकडे पाहून स्वतःच्या घरातला कचरा अंगणात सुद्धा टाकणार नाही आणि आजूबाजूचा कचरा सुद्धा बाजूला टाकतील. कारण का, जर आपणच सुरुवात केली, आपण बघा चॉकलेट खातो, चॉकलेटचा कागद दुसऱ्यांच्या दारी टाकतो, किंवा बिस्किट खातो, बिस्किटचा कागद आपण रस्त्यावर टाकतो. म्हणजे ही आपणच चालू केलेली परंपरा आहे. मग लोकांना बोलून उपयोग आहे का? नाहीये. बरोबर की नाही? पहावे आपणासी आपण, समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपण देशासाठी काय केलेले आहोत? आपण विचार करतो, अरे देशाने माझ्यासाठी काय केलंय? अहो, या देशामध्ये आपण जन्माला आलोय.
ही भूमी संतांची आहे. आपण ऋण घेऊन या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. मग देशाने आपल्यासाठी काय केलंय त्यापेक्षा या देहाने या प्रत्यक्षात देशासाठी काय केलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. आपण सुद्धा एक देशाचे नागरिक आहोत, आपला सुद्धा महत्त्वाचा वाटा आहे. ज्याप्रमाणे मनुष्य ही एकच जात आहे आणि मानवता हा एकच धर्म आहे, त्यांच्या संस्कारातून त्यांनी राष्ट्रीय एकात्मता आणि एकता निर्माण केली. कारण विश्वास प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर समाजात परिवर्तन करायचं आहे, तर त्यासाठी संतांचा विचार प्रत्यक्षात सर्वांपर्यंत पोहोचले गेले पाहिजेत. हीच भूमिका आपल्याला पार पाडायची. मग ज्या प्रकारे तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेबांनी केलेले अभूतपूर्व कार्य, अभूतपूर्व दिलेली शिकवण, तेच आता डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी देत आहेत. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण आज संकल्प करायचा आहे, या पृथ्वी तलावर जन्माला आलोय तर काहीतरी सामर्थ्य प्राप्त करूनच जायचंय. काही नाही करता आलं तरी चालेल, पण आपल्या हातून स्वच्छता मोहीम घडलीच पाहिजे. आपल्या आजूबाजूचा परिसर आपण नीटनेटका स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृक्षारोपण करणं खूप गरजेचं आहे. ही आपल्याला शिकवण प्राप्त झालेली आहे. आपण वृक्ष तोडायला निघालेलो आहोत, परंतु वृक्ष लावायला कोणी येत नाहीये. दुसऱ्यांनी झाडं लावली की त्यांची येणारी फळं आपण घेऊन जातो, परंतु आपण स्वतःहून कधी एक रोप लावत नाही हो. कारण संतांची शिकवण आहे, वृक्षवल्ली महासोयरे वनचर. अहो शेवटच्या क्षणी शेवटी त्याच्याच लाकडाचा उपयोग आपल्याला होत असतो, एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बरोबर आहे की नाही? कासाठी वृक्ष महत्त्वाचे आहेत? अहो आपण जे श्वास घेत आहोत, आपण जे ऑक्सिजन घेत आहोत, त्यांच्याचमुळे ना. एखाद्या वेळी बघा, झाडाचा प्रत्यक्षपणे कार्य जर पाहायला गेलो ना, फुलं, फळं आणि एखाद्या वेळी आपण भर रस्त्यातून जात असताना सावलीसुद्धा तिथेच प्राप्त होते. खेळती हवा बघा, आपलं संपूर्णपणे बालपण त्या वृक्षाच्या खाली खेळण्यातच निघून जातं, परंतु आता ती वृक्ष पाहायला मिळत नाही. आज संकल्प करायचा आहे, एक तरी रोप आपल्या खिडकीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये नक्कीच लावू नये. संकल्प करायचा आहे, देणे ईश्वराचे. दररोज पाणी फक्त त्या रोपामध्ये टाकायचं आहे, बरोबर की नाही? न विसरता, कारण सामर्थ्य पुरवणारा तो आहे, बरोबर की नाही? आज उत्तमाचा दिवस आहे, सामर्थ्याचा दिवस आहे. आपल्याकडून उत्तम प्रकारे उपासना, आपल्याकडून श्रवण, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण होणं गरजेचं आहे. आणि अज्ञान मूलहरणम या उक्तीनुसार आपल्याला घडायचं आहे. कारण जर आपण उत्तम प्रकारे बीज पेरलं ना, त्या बीजाचं सामर्थ्य नक्कीच फळामध्ये आपल्याला उत्तम प्रकारे पाहायला मिळेल. जसं तुम्ही बीज पेराल तसंच ते उगवणार आहात. म्हणजेच पिंडामध्ये पेरणी सत्वगुणांची केली तर सत्वगुणेच उत्तम प्रकारे पाहायला मिळतील, बरोबर की नाही? म्हणून चांगली फळं पाहायची असतील तर चांगले कर्म केले पाहिजे. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. म्हणून कर्म उत्तमाची आपल्याला करायची आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज दिवसभर नामस्मरण आपल्याकडून झालं पाहिजे. फक्त आजच नाही, शेवटच्या श्वासापर्यंत मी देवाचा आणि देव माझा. कारण ज्याने आपल्याला प्रत्यक्षपणे शिकवण प्राप्त करून दिली, ज्याने आपल्याला जो हा नरदेह प्राप्त करून दिला, त्याचप्रमाणे अज्ञान मूलहरणम, जन्म कर्म निवारणम, ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादो दकम पिबेत. जय जय रघुवीर समर्थ.